सतत हातपाय दुखणे आणि पायात मुंग्या येणे या समस्यांकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. ही लक्षणे वाढलेल्या कोलेस्ट्रॉलची असू शकतात, ज्याकडे दुर्लक्ष केल्यास गंभीर आजारांना आमंत्रण मिळू शकते. आजकाल जीवनशैलीतील बदलांमुळे बहुतांश लोकांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. उच्च रक्तदाब आणि शुगर या आजारांप्रमाणेच कोलेस्ट्रॉल वाढणे देखील आता सामान्य बाब झाली आहे. परंतु वेळेवर योग्य ती काळजी न घेतल्यास कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयविकारासह अनेक गंभीर आजारांना धोका वाढू शकतो. कोलेस्ट्रॉल हा एक मेणचट पदार्थ असून तो शरीरात हार्मोन्स, व्हिटॅमिन डी आणि पित्त तयार करण्यास मदत करते. हाडे मजबूत ठेवण्यासाठी शरीरात कॅल्शियम शोधून घेणे शोषून घेण्यासाठीही घेण्यासही कोलेस्ट्रॉलची महत्त्वाची भूमिका असते. शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी संतुलित राखणे अत्यंत गरजेचे आहे. कोलेस्ट्रॉलची पातळी एकशे वीस एम जी डी एलपेक्षा कमी नसावी आणि शंभर ते एकशे साठ एम जी डी एल पातळी सामान्य समजली जाते. अयोग्य कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एलची पातळी ऐंशी ते नव्वद या दरम्यान असावी. हातपाय दुखणे, पायात मुंग्या येणे, मळमळ, शरीर सुन्न पडणे, थकवा जाण थकवा जाणवणे, छातीत दुखणे, श्वास घेण्यास त्रास होणे, हातपाय थंड पडणे. कोलेस्ट्रॉल वाढल्यास हृदयविकाराचा झटका, मज्जातंतूंशी संबंधित आजार यांसारखे गंभीर आजार होण्याची शक्यता वाढते. कोलेस्ट्रॉलची पातळी वाढल्याने आरोग्याच्या समस्या उद्भवू लागतात. कोलेस्ट्रॉल हा शरीरात आढळणारा एक महत्त्वाचा फॅट आहे, जो अनेक हार्मोन्स बनवण्यासाठी मदत करतो. जर कोलेस्ट्रॉलची शरीरातील मात्रा योग्य प्रमाणात नसेल तर त्याचे परिणाम आरोग्यावर जाणवू शकतात. नियमित व्यायाम करणे आवश्यक. फळे खाणे, भाज्या आणि संपूर्ण धान्ययुक्त पदार्थांचा समावेश आहारामध्ये करणे यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवता येऊ शकते. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी माहिती आरोग्यसंबंधी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.